आज आपण कसबा बीडमधील बहिरेश्वर मंदिराला भेट देणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. कसबा बीडमधील महादेव मंदिराचे दर्शन झाल्यानंतर थोड्याच अंतरावरती हे मंदिर आहे. कसबा बीडमधील महादेव मंदिराचा व्हिडिओ आपण पाहिला नसेल तर त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. हे मंदिर एका तलावाच्या मध्यभागी आहे. मंदिराकडे जाण्यासाठी लोखंडी पूल आहे. संपूर्ण मंदिर कमळाच्या पुष्पांनी वेढलेले आहे. मंदिराच्या आतमध्ये गेल्यानंतर आपल्याला काळ्या पाषाणमध्ये महाविष्णू किंवा शेषशाही विष्णू याची भव्य व सुरेख अशी मूर्ती पाहावयास मिळते. ही मूर्ती अतिशय पुरातन व रेखीव आहे. याचबरोबर मूर्तीवरती विष्णूचे Dashavatara कोरलेले आहेत. याचबरोबर विष्णूची सेवा करत असतानाची लक्ष्मी देवीची मूर्ती कोरली आहे. मूर्तीच्या शेजारी एक हनुमंताची मूर्ती व शिवलिंग देखील आहे. मंदिराच्या बाहेर पडताच एक श्रीकृष्णाची मूर्ती देखील आहे. तसेच एक सती विरघळ देखील पाहावयास मिळते. मंदिराच्या उजव्या बाजूस एक लिंग पाहावयास मिळते. ते लिंग इतरांपेक्षा वेगळे आहे. या शिवलिंगामध्ये जे तीन भाग पाहावयास मिळतात ते म्हणजे ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांचे स्वरूप आपल्याला तीन भागात पाहावयास मिळते.
या मंदिराची एक प्रसिद्ध कथा आहे, ती म्हणजे मूर्तीमध्ये परीस होता व तो काढण्यासाठी मूर्ती खंडित केली गेली. पण आम्ही या गोष्टीची सत्यता पाहण्यासाठी मंदिर अभ्यासक ॲडव्होकेट श्री प्रसन्न मालेकर सर यांच्याशी संपर्क केला व त्यांनी आम्हाला या संदर्भात माहिती सांगितली की मूर्तीचा पाषाण हा खूप चकचकीत असल्यामुळे तो परिसासारखा भासला असावा व त्या गोष्टीमुळे मूर्ती खंडित केली गेली. तर हे होते बीडमधील बहिरेश्वर मंदिर. तर माहिती कशी वाटली कमेंटमध्ये सांगा. आवडली असेल तर शेअर करा.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, कारण अशाच दुर्लभ माहिती आम्ही तुमच्यासाठी घेऊन येत असतो.